श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे वीस जुलैचे प्रवचन नामातच राहे समाधान की सद्गुरूची आहे खूण रामपायी ठेवावे मन त्याचे कर्तव्य नाही उरले जाणं देह भोग आजवरी नाही सुटला कोणाला त्याचा त्रास मात्र नाही रामभक्ताला तुम्हाला आता करण्याचेच नाही काही भाव ठेवा रामापायी नामातच राहे समाधान ही सद्गुरूची आहे खुण। रामास जावे अनन्य शरण कृपा करील तो दयाघन, देह सोडावा प्रारब्धावर ज्या ज्यावेळी जे जे होईल तो मानावा आनंद दृश्या ते नाही मानू सत्य राम रामरूपी ठेवावे चित्त विषयासी नाही देऊ थारा दया येईल रघुवीरा नाही देवाजवळ मागू दुजे जाणं तुमचे नामी लागो मन ऐसे प्रार्थिता जो झाला राम कृपा करील त्याला नाही भंगू द्यावे समाधान रामापायी ठेवावे मन लोभ्याच्या मनात जसे वित्त तसे साधकाचे नामात चित्त एवढे ज्याने केले काम त्याला नाही रामाचा वियोग पाण्या वाचून जसा मासा तळमळतो तसे नामाशिवाय व्हावे मन एक मानावी आज्ञाप्रमाण नाही याहून दुसरे साधन जाण साधनाच्या आटा आटी नाही देह करू कष्टी वाचून नाही कोणी सखा त्याला नाही कोठे धोका प्रपंच ज्याचा राम सखा भयचिंता दुःख नाही देखा राम सेवा परते हित सत्य सत्य नाही या जगात मनाने होऊन जावे भगवंताचे त्याने खास केले सार्थक जन्माचे सर्व करता राम हा भरवसा ठेवावा ठाम राम करता हा ठेविता विश्वास काळजीचे कारण उरत नाही खास राम रायाचे सानिध्य राखता भय चिंता शोक याची नाही वार्ता सतत करावे नामस्मरण सर्व इच्छा राम करील पूर्ण नामाचे चिंतन भगवंताचे ध्यान गुरु आज्ञाप्रमाण तीच गुरुपुत्राची आहे खुण नाही या वाचून दुसरे स्थान जिथे राहे समाधान रामापायी व्हावे लीन, याहून नाही दुसरे लिहिणे जाणं आता याहून दुसरे दुजे नाही करणे काही असा भाव ज्याने ठेविला हृदय त्याला राम नाही राहिला दूर नामाण न ना मानावे हित त्यानेच जोडेल भगवंत नाही करू देहाचा कंटाळा राम ठेवील त्यात राहावे सदा जे जे होतील देहाचे हाल ते, -ते परमात्म्यापासून आले असे जाणावे नाही करू काळजीला मी नाही सोडले तुम्हाला ज्याची वाटते महती त्याचेच चिंतन होय चित्ते रामा वाचून न ठेवा दुजा भाव चित्तास येईल तेथेच -ते ठावं देहा सकट माझा प्रपंच जाणं हा राम तुला अर्पण ऐसे वाटत जाणे चित्ती कृपा करील रघुपती सर्व ठिकाणी पहावे रामाचे अधिष्ठान तेने मिळेल मनास समाधान रामापायी ठेवा मन नाम घ्यावे रात्रंदिन श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज के जय श्रीराम समर्थ जय जय रघुवीर समर्थ